नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला एक साधी सिंपल रेसिपी दाखवणार आहे. खूप छोटीशी रेसिपी आहे. आता पत्ताकोबी जरा गोड मिळतोय, कारण एकदा का फेब्रुवारी उलटला की पत्ताकोबीला वास येईल. तर आज आपण पत्ताकोबीचे पराठे पाहणार आहोत माझ्या पद्धतीने, म्हणजे प्रत्येकाला काय वाटतं ते ते सगळं टाकू शकतात. तर चला आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि सामान बघूया. हा पत्ताकोबी मी बारीक चिरून घेतला आहे आणि पाण्यात घालून ठेवला, कारण याच्यासाठी की थंड पाण्यात हे त्याचा वास येतो म्हणून. तर ते होऊ नये म्हणून पाण्यात घालून ठेवलं की त्याचा तो एक उग्र दर्प असतो तो निघून जातो, सुगंधच राहतो मग. आणि पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. आता यात टाकण्यासाठी मी हे जे काही साहित्य घेतलं आहे ते मी तुम्हाला दाखवते आता. हळद, जिरं, हिंग, मीठ, ही हिरवी मिरची आणि मी काय केली आहे, सिमला मिरची बारीक कापून घेतली आहे, कोथिंबीर बस, आणि हे बेसन. बेसन का तर पत्ताकोबी एक असा वेगळा वेगळा होतो. आपण जेव्हा जेव्हा पण आपण तो पराठ्याच्या, थांबा मी याच्यात आधी जिरं टाकते आणि मग बोलते तुमच्याशी. पराठ्याच्या आपण पारीमध्ये जेव्हा हे भरतो तेव्हा हे फुटून बाहेर येतं, मग ते बाहेर येऊ नये. मग प्रत्येक वेळेस काय आपल्याकडे पनीर घरात असतंच असं नाही, खवा असतो असं नाही, किंवा काय अजून, तर ते सगळं नसेल तर मग बटाटा घाल, हे घाल, मग तो बटाटा उकडवायचा, किसायचा, तो सगळा वैताग होतो. म्हणून आपण काय करणार आहोत, पराठ्याला छान नटी फ्लेवर येण्यासाठी यात मी थोडीशी हळद टाकली आहे आणि हिंग, हळद आणि हिंग टाकलं आहे, ते होऊन देते. आणि मग त्यानंतर आपण थोडं बेसन पण घालूया आणि बेसन घालून छान भाजून घेऊया. म्हणजे तो एक नटी फ्लेवर त्या प पत्ताकोबीच्या भाजीला येतील. पत्ताकोबीचा जसा आपण कांद्याचा झुणका करतो तसा पत्ताकोबीचा झुणका वऱ्हाडात केला जातो. पत्ताकोबीला बारीक चिरून त्याला बेसन लावून आणि मग त्याच्यावर त्याच्यात टोमॅटो टाकला जातो किंवा मग त्याच्यात लिंबू पिळलं जातं आणि मग तो पत्ताकोबीचा झुणका पण खूप छान लागतो. तर आता आपण याच्यामध्ये हे सगळं फुटलं आहे, मी जरा गॅस कमी करते आणि आपण हे बेसन घालूया थोडंसं, म्हणजे हे सगळं बांधून येईल.
बेसन भाजून घेऊया, छान खमंग वास येतो याचा. आणि बेसन लवकर भाजलं जातं आणि खूप छान मग ते पराठ्यामध्ये भरलं पण जातं, मिळून पण येतो आणि तो पराठा चवीला खूप छान लागतो. म्हणजे या भाजीची तुम्ही टेस्ट केली ना तरी पण. आणि तुम्हाला जर असं वाटलं की आता पत्ताकोबी खूप उरलाय तर बेसन लावून पत्ताकोबीची भाजी केली तर त्यात तुम्ही टोमॅटो, हिरवे वाटाणे सगळं टाकू शकता. तर आता बघा, आणि हे बेसन काय होईल, पत्ताकोबी आणि आपली सिमला मिरची आहे त्याला पाणी सुटतं, त्यामुळे त्या पाण्यामध्ये हे बेसन छान शिजून जाईल. आपलं बेसन छान भाजलं गेलं आहे, लालसरही झालं आहे आणि छानपैकी फुललं पण आहे. बस याच्या पलीकडे जास्त आपण बेसन भाजलं तर ते कडू होऊन जाईल. मी यात थोडा पत्ताकोबी घालते, सिमला मिरची. तिखटपणासाठी ही हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतली आहे, ही हिरवी मिरची आपण टाकू. साधारणपणे काय होतं, जर तुम्ही लाल मिरची टाकली ना तर पत्ताकोबीचे फायबर्स त्या लाल मिरचीसोबत त्याचं कॉम्बिनेशन खूप चांगलंच राहतं असं नाही, कधी कधी मग ते थोडंसं उग्र जास्त होतं, म्हणून लाल मिरची शक्यतो टाकायची नाही का पत्ताकोबीमध्ये, कारण व्हिटॅमिन के असतं आणि पत्ताकोबीमध्ये पाणी आणि गोडपणा या दोनच गोष्टी असतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही लाल मिरची टाकता तर ते गोड आणि तिखटचं कॉम्बिनेशन एकदम वेगळं होऊन जातं. तर आपला हा मसाला आणि आपल्याला काय, आपण हा पराठ्यात पण मसाला घालून नंतर चांगलंच म्हणजे पराठा पण शेकणार आहोत, त्यामुळे त्यात पण हे छान होऊन जातं. असं नाही आहे की होत नाही काहीच. आता या भाजीला आपण एक वाफ आणवूया, झाकण ठेवू, कारण मी यात अजून मीठ नाही टाकलं. मीठ टाकलं की परत त्याला पाणी सुटेल. भाजीच्या हिशोबाने मी मीठ घातलं आहे. साधाच होतो खूप पराठा. आणि ही पत्ताकोबी अगदी आपल्याला अशी गाळून नाही घ्यायची, ही क्रंचीच लागली पाहिजे पत्ताकोबीची आणि सिमला मिरचीची चव आपल्याला त्या पराठ्यामध्ये लागली पाहिजे.
आता मी याच्यावर झाकण ठेवते, याला एक वाफ आणते आणि मग आपण पुढची रेसिपी बघूया. आता पत्ताकोबी आपल्याला जो पराठा करायचा आहे त्या पराठ्यासाठी मी ही कणिक भिजवून घेतली आहे. या कणकीमध्ये बघा, ही इतकी नरम भिजवली की हळूच याच्यात पूर्ण बोट जातं. आपण पुरणाच्या पोळीची कणिक भिजवतो ना त्यापेक्षा थोडीशी कडक, तरी पण ही अशी आहे. आता काय आहे माहिती आहे का, या कणकीमध्ये मी रेड चिली फ्लेक्स, ओवा टाकला, एक कप मैदा, एक कप गव्हाचं पीठ, मीठ, दोन चमचे तेल, रेड चिली फ्लेक्स आणि ओवा. आणि याला साधारणपणे एक ते दीड तास मुराईसाठी ठेवावं लागतं. त्यामुळे मी हे आधी भिजवून घेतलं. आणि जर तुम्ही एक ते दीड तासला भिजवलं ना तर हे खूप छान असं ते पातं खूप छान होतं आणि खूप टेस्ट येते त्या पात्याला. तर आता हे वाफ आली भाजीला की दाखवते. आपल्या पत्ताकोबीच्या भाजीला वाफ आली आहे, खूप छान आपली अशी भाजी तयार झाली आहे. पत्ताकोबी आपल्याला क्रंची पाहिजे. आणि आता या भाजीमध्ये मी ही कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकून आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि मग आपली भाजी तयार झाली. आपली कणिक भिजलेली आहे. या भाजीला आपल्याला थंड करायचं आहे. आता बघा हे पुरण जे आहे किंवा सारण पत्ताकोबीचं बघा कसं घट्ट झालं आहे, म्हणून आपण त्याच्यामध्ये बेसन टाकलं. आता मी याला थंड करते आणि मग आपण याचे पराठे लाटूया. आपलं सारण आता छान थंड झालं आहे आणि मी आता त्याचे गोळे करून घेतलेले आहे. आणि आपल्या या पारीचं आपण गोळा करून घेतला आहे, म्हणजे पारीमध्ये जसं बसेल तसं हे सारण मी घालते. हे सारण टिकतं. तुम्ही जर हे फ्रीजमध्ये ठेवलं दोन तीन दिवस तर हे छान राहतं, हे खराब होत नाही. कारण मुळात आपल्या ही भाजी आपण तेलावर क्रंची शिजवली आहे, खूप भाजी शिजवलेली नाही आणि पाणी घालून तर ही भाजी मुळीच शिजवायची नाही. तर आता बघा तुम्ही, थोडा मसाला बाहेर आला तर काळजी करू नका, कारण की आपला हा मैदा आहे यामध्ये, त्यामुळे. आणि खूप छान आलू पराठ्यासारखा हा पराठा लागतो, इतका टेस्टी होतो. मी तर तेलाचीच फोडणी घातली, तुम्हाला वाटले तर तुम्ही बटरची फोडणीसुद्धा घालू शकता. कारण पत्ताकोबी हा ज्या जी वेस्टर्न कुलिनरी आहे, म्हणजे पिझ्झा हे आणि चायनीज, त्याच्यामध्ये फार जोरात हे वापरलं जातं. मी आता गॅस एकदम कमी केलेला आहे. हे आता आपण लाटून घेऊया. अगदी अलगद अलगद लाटायचा, खूप त्याला जोर द्यायचा नाही त्याच्यावर. बघितलं, हे खूप छान होतं. आणि पराठा काही खूप पातळ नसतो, जरा किंचित जाडसर, म्हणजे तो खाता येतो. आणि एक तासभर आपण कणिक भिजवल्यामुळे त्याचं छान पातं छान होतो, लुसलुशीत होतो वरचं पातं. खूप भाजला पराठा तर क्रिस्पी पण होतो. आता या पत्ताकोबीची गोष्ट अशी आहे की दोन हजार सहाशे बिफोर क्राइस्ट ही पत्ताकोबीची लागवड केली गेली आणि रोमन लोक या पत्ताकोबीला खूप खात असत. म्हणजे त्यांचं टेबलची शान होती ही पत्ताकोबी. मी तुम्हाला काल ऑटोमन साम्राज्याचा सुलतान सुलेमान त्याची पण गोष्ट सांगितली होती. हे आता मी याच्यावर टाकते. तर त्याच्याकडे जो हलवा व्हायचा त्यातसुद्धा त्यांनी पत्ताकोबीचा पण हलवा केलेला आहे आणि त्याची रेसिपी त्यांनी टाकलेली आहे. पत्ताकोबीचं सूप पोर्तुगीज लोकांनी सुरू केलं. मग औद्योगिक क्रांती झाली. औद्योगिक क्रांतीमध्ये हे जे सेलर जहाजावरून यायचे तर टिकणारी भाजी कोणती, तर पत्ताकोबी. त्यामुळे त्यांच्या फूडमध्ये, जहाजावरच्या फूडमध्ये पत्ताकोबी भरपूर प्रमाणात असायचा. सेलर थकून जाऊ नये म्हणून एनर्जी राहण्यासाठी ही जी पत्ताकोबी होती याचं सूप त्यांना दिलं जात असे, पत्ताकोबी खाल्ली जात असे. सुलतानाच्या राज्यात हलव्याला कोबीच्या पानावरही सर्व केलं गेलेलं आहे. आता हा आपला जो पराठा आहे हा व्यवस्थित झाला आहे. आपले झालेले पराठे मग आपण बघा खालून झाला आहे. पत्ताकोबीची गोष्ट अशी आहे. मग नंतर तिचा प्रसार अमेरिका, एशियामध्ये झाला. आपल्या भारतीय खाण्यामध्ये पत्ताकोबी मुघलांनी आणला, कारण इराण, इराक या साईडला पत्ताकोबी म्हणजे त्यांच्या इराणी राजाच्या दरबारात पत्ताकोबी खाल्ली जात होती आणि पत्ताकोबी टिकणारी भाजी आहे. आणि तिथे डेझर्ट असल्यामुळे, डेझर्ट म्हणजे मला म्हणायचं वाळवंटी प्रदेश असल्यामुळे कमी पाण्यामध्ये होणारी भाजी, मग ती कोणती, तर ती पत्ताकोबी. एकतर ते कमी पाण्यात पीक तयार व्हायचं आणि दुसरी गोष्ट हे पीक खूप दिवस टिकत असे, त्यामुळे त्याचा व्यापारही केला गेला आणि मग अमेरिका, एशिया इथे त्याचा प्रसार झाला. खायला अतिशय गोड, पाण्याने अगदी भरलेली, जशी आपली काकडी असते तशी ही पत्ताकोबी. त्यामुळे पत्ताकोबी सगळ्यांनाच आवडली. आपल्या देशातही पत्ताकोबी आपण खूप आवडीने खातो. चायनीज फूडमध्ये तर ती असतेच, कारण सिल्क ट्रेड जेव्हा चालू झालं आणि त्या सिल्कच्या राज्यात जेव्हा हे लोक आले, सिल्क रूटनी जेव्हा हे मुस्लिम व्यापारी आले, त्यावेळेस या व्यापारी लोकांनी तो कोबी चीनमध्ये पण दिला आणि मग नंतर आपण आता त्याचं सगळं हे खातो, रेसिपीज बनवून खातो. मंचुरियन पत्ताकोबीचं तर खूप जास्त प्रसिद्ध आहे. मी ही टोमॅटोची चटणी ठेवली आहे पत्ताकोबीबरोबर आणि आपला हा पराठा. एक तास आधी कणिक भिजवल्यामुळे तिचं न फुटणं किती छान आहे बघा. आणि एक कप मैदा आणि एक कप गहू, गव्हाचं पीठ हे अगदी ठरलेलं प्रमाण आहे. तुमचा पराठा कधीच फुटणार नाही आणि तो छान होईल पण. आजची रेसिपी खूप साधी आहे, पोटभरीची आहे. तुम्हाला पाहिजे तर ब्रेकफास्ट, पाहिजे तर टिफिन, पाहिजे तर ब्रंच. pattagobicha paratha आणि याच्यासोबत टोमॅटोचं लोणचं आणि मग सोबतीला अजून काही थोडंसं, तर जेवण पण होतं. आता हा पराठा आपण चांगला शेकून घेऊया, थोडा लालसर करून घेऊया. तर आपला हा लुसलुशीत पराठा पुरणाच्या पोळीसारखा आणि ही टोमॅटोची चटणी. आजची आपली रेसिपी किती सुंदर दिसते आणि छान पण झाली आहे, खूपच छान. आणि ही टोमॅटोची चटणी मी तुम्हाला त्या दिवशी सांगितली, आठ दिवस टिकते. आज आता ही याच्याबरोबर खाता येते. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला जरूर जरूर सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही अतिशय शांततेने माझी ही रेसिपी पाहिली.